छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील कचनेर-खोडेगाव परिसरामधील बेंबळ्याची वाडी शिवारामध्ये धोंडीराम राऊत यांच्या शेताच्या तिथे घराजवळ बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक वासरू ठार झालाय, तर त्याच दिवशी परिसरामधील आणखी एक वासरू मयत झालाय. दरम्यान वन विभागानं या ठिकाणी पिंजरा बसवलाय, मात्र तो मानवी वस्तीजवळ आहे. तसेच यामध्ये भक्ष्य देखील ठेवलं नाहीये. त्यामुळे आता या पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकेलच कसा असा प्रश्न नागरिकांना पडलाय. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील कचनेर-खोडेगाव परिसरामधील बेंबळ्याची वाडी शिवारामध्ये धोंडीराम गोविंद राऊत यांच्या शेतवस्तीवरील घराजवळ शुक्रवारी चोवीस जानेवारी रोजी रात्री बिबट्याच्या हल्ल्यात एक वासरू ठार झालाय. परिसरामधील आणखी एक वासरू त्याच दिवशी ठार झालाय. ग्रामस्थ तसेच शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. या परिसरामध्ये बिबट्याच्या दोन हल्ल्यानंतर अखेर वन विभागानं पिंजरा बसवला खरा, पण तो अगदी मानवी वस्तीच्या जवळच. आणि महत्त्वाची बाब म्हणजे त्यामध्ये शिकार न ठेवल्यामुळे त्यामध्ये बिबट्या अडकणार तरी कसा असा प्रश्न ग्रामस्थांना पडलाय. परिसरामध्ये शेतकऱ्यांचे रात्री शेतामध्ये पिकाला पाणी देण्यासाठी जाणं देखील अवघड झालंय. त्यामुळे शेतीची कामं खोळंबली आहेत. शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे प्रचंड भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याला पकडण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी परिसरामधील शेतकऱ्यांनी केली आहे.
मागील दोन दिवसापासून अ, खोडेगाव कचनेर बेंबळेचवाडी शिवारामध्ये बिबट्यानी राम शेजुळे यांची कारोड आणि धोंडीराम गोविंदराव त्यांचा अ, गोरा याची शिकार केलेली आहे. बिबट्यानी या परिसरामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. शेतकऱ्यामध्ये भयभीतीचं वातावरण आहे आणि वन विभाग अ, इथं कोणतीही कारवाई करत नाही आहे. वन विभागाने अ, कॅमेरा ते, अ, वन विभागाने अ, इथं पिंजरा बसवलेला आहे, पण त्या पिंजऱ्यामध्ये शिकार ठेवलेली नाही आणि शिकार न ठेवल्यामुळं अ, बिबट्या त्याच्यामध्ये अडकण्याची शक्यता कमी आहे आणि जिथं त्या त्यांनी पिंजरा बसवला तो मानव वस्तीच्या जवळ बसवलेला आहे, त्यामुळं त्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकणं हे म्हणजे थोडं अवघडच दिसतंय. वन विभागाचं याकडे दुर्लक्ष आहे. वन विभागाने तात्काळ या परिसरामध्ये पाच ते सहा पिंजरे बसवणे आवश्यक आहे व इथं अ, निगराणी करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण आहे, त्यासाठी शेतकऱ्यासाठी वन विभागाने तात्काळ कारवाई करावी अशी आमच्या शेतकऱ्याची मागणी आहे.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.